करू नका, तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मटका लावू नका, कारण अलीकडे मटका सुद्धा ऑनलाईन निघाला. ऑनलाईन मोबाईलवर आपण मटका खेळू शकतो. काय रमी सर्कल तुला सांगायला लाज वाटते. अरे मोठे मोठे ज्यांचे आपण पिक्चर बनवतो बघतो, ज्यांना आपण सेलिब्रिटी केलं, जे आपल्या जीवावर जे मोठे झाले, स्टार झाले, ते आज सांगतात तुम्हाला मटका खेळा. म्हणून त्याच माणसाला मोठं करा जे समाजासाठी झटतात. दादांना कोणाला बी तुम्ही मोठं करत बसणार का? अरे म्हणून तरुणांना विनंती, आमच्या गावामध्ये एक मुलानं सात लाख रुपये ऑनलाईन रमीमध्ये हरला, त्याला फाशी घ्यायची वेळ आली. म्हणून कुठल्याही प्रकारचं मटका लावू नका. म्हणून अरे नको खाऊस गुटखा आणि नको लावूस मटका, अरे जवळ पडल यमाचा फटका रे चारशे चाळीसचा लागेल झटका, पडल यमाचा फटका रे चारशे चाळीसचा लागेल.
हे जेव्हा पडले माता फटकार चारशे चाळीस लागेल झटका. पडले माता फटकार चारशे चाळीस लागेल झटका.
अरे नको खाऊस गुटखा आणि नको लावूस मटका, ए नको खाऊस गुटखा आणि नको लावूस मटका, जवा पडल अरे जवा पडल अरे जवा पडल यमाचा फटका रे चारशे चाळीसचा लागेल.
हे जेव्हा पडले माता फटकार चारशे चाळीस लागेल झटका. पडले माता फटकार चारशे चाळीस लागेल झटका.
या दारूच्या नादाने अरे तुझं आताड सडतील,
दारूच्या नादान तुझं आताड सडतील,
अरे तुझं आताड सडतील, तुझं दाताड पडतील, तुझं आताड सड.
तुझं दाताड पडतील.
अरे सोड वाईट व्यसनाचा चटका, सोड वाईट जुगाराचा चटका, आणि संसार कर नीट नेटका. कारण अरे जवा पडल अरे जवा पडल अरे जवा पडल यमाचा फटका.
चारशे चाळीस लागल झटका. पडले माता फटकार चारशे चाळीस लागल झटका. पडले माता फटकार चारशे चाळीस लागल झटका.
हा माणसाचा जन्म
माणसाचा जन्म
पुन्हा नाही र मिळणार.
पुन्हा नाही र मिळणार.
ए भल्या माणसा, देवानं तुला माणसाच्या जन्माला घातलं, माणसासारखं वाग, नाहीतर एक दिवस असा येईल भर रस्त्यामध्ये कुत्र्यासारखं मरावं लागेल. अरे त्या देवानं तुला अनमोल किमतीचा नरदेह भेट म्हणून दिला, याचं काहीतरी सार्थक कर. अरे साधी पन्नास हजार रुपयाची मोटरसायकल घेतली तर तिला चार वेळा आंघोळ घालते, तिला चार वेळा पुसतोय. दादा त्या भगवंतानं अनमोल किमतीचं किती कोटी रुपयाचं कोण किंमत करू शकतं याची, एवढा अनमोल किमतीचा नरदेह घेत दिलाय, याला चांगलं सांभाळ, याच्यात काय टाकायचंय ते ठरव. अरे साधी पन्नास हजार रुपयाची सेकंड हँड मोटरसायकल घेतली तर त्याच्यामध्ये रॉकेल टाकतो का? नाही टाकत का? एकशे सहा रुपये लिटरचं पेट्रोल टाकतो का? त्याला माहिती रॉकेल टाकलं इंजिन खराब होईल, कार्बोरेटर खराब होईल, गाडी धूळ मारेल. दादा अरे साध्या पन्नास हजार रुपये सेकंड हँड मोटरसायकलची आपण एवढी काळजी घेतो, मग त्या भगवंताना अनमोल किमतीचा नरदेह भेट दिलाय, याच्यामध्ये काय टाकलं पाहिजे हे ज्याचे त्याने ठरवा. हा माणसाचा जन्म पुन्हा नाही र मिळणार,
माणसाचा जन्म पुन्हा नाही रे मिळणार,
यार पुन्हा नाही र मिळणार, सांग तुला कधी कळणार.
नाही रे मिळणार, सांग तुला कधी कळणार.
हे शब्द गोविंदाचा नाही लटका, शब्द गोविंदाचा नाही लटका, लय निबर देवाचा खटका. कारण हर जवा पडल, हर जवा पडल त्या यमाजी पाटलाची काठी अशी लागती ना, अशी लागती ती काठी, तिचा आवाज येत नाही, परंतु ज्याच्यावर पडती चांगले चांगले सरळ होत्यात. अरे जवा पडल यमाचा चार
पडले माता पुकार त्यात काळीच लागल धक्का, पडले माता पुकार त्यात काळीच लागल
हा म्हणून दादा, म्हणून जोपर्यंत भगवंतानं तुम्हाला आम्हाला सुंदर आयुष्य दिलेलं आहे, जोपर्यंत अंगामध्ये ताकद आहे जवानी, तोपर्यंत समाजाची सेवा कर, देशाची सेवा कर, या धर्माची सेवा कर. अरे कधीची आई बहीण रस्त्यानं चालली असेल तर तिला चांगल्या नजरेनं बघ, कारण आपल्या आईकडं आणि आपल्या बहिणीकडे कोणी वा-, वाकड्या नजरेनं बघितलं तर आपल्याला सण होत नाही. मग ती सुद्धा कोणाची तरी आई, कोणाची तरी बहीण आहे, म्हणून त्याच्याकडे पाहत असताना चांगल्या नजरेनं पहा, कारण तुझ्याकडे सुद्धा पाहणारा जगाचा बाप आहे, ही गोष्ट विसरू नको. म्हणून अरे पाप करोनी पापी मन हे, पाप करोनी पापी मन हे, कस सैरा वैरा पळतय रे पळतय रे पळतय रे. आणि काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय रहा, काय काय केलंस भल्या माणसा.
कर कर काय काय केलंच भल्या माणसा, देवाला सार कळतय.
अरे पाप करोनी पापी मन हे, मांजर डोळे झाकून दूध पिते, तिला वाटतं माझ्याकडे पाहणार कोण नाही. तेवढ्यामध्ये त्या घराची मालकीनबाई एक हातामध्ये काठी घेऊन येते आणि त्या मांजरीच्या पाठीमध्ये काठी टाकते. त्यावेळेला त्या मांजरीला जाग येते, दादांनो तुमची आमची गत तशी झाली आहे. गावागावात भांडणे लावून किती केल्यास रोकुर घोड्या,
गावागावात भांडण किती केल्या सरू घोड्या,
अर हरामाच खाऊन किती बांधल्यास मल्या माड्या.
ए हरामाच खाऊन किती बदल्या सीमला माड्या.
पैसा जरूर कमवा, जीवन जगत असताना पैशाची आवश्यकता असते. माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. न जरूर पैसा कमवा, परंतु पैसा कमवत असताना त्याला नीतिमत्तेची जोड पाहिजे, इमानदारीची जोड पाहिजे, त्याला घामाची जोड पाहिजे. दादांनो, आजच्या लोकांना कमी वेळेमध्ये पैसा पाहिजे, कमी घामामध्ये पैसा पाहिजे, फुकाट पाहिजे, पण असं होत नाही. नेहमी सांगत असतो, आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट असावा, आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट असावा, परंतु त्या पैशामागे कोण्या गोरगरिबांचा तळतळाट नसावा. कारण गोरगरिबांचा तळतळाट माणसाला जगू देत नाही, सुखानं जगू देत नाही. अरे पलंगावर पडल्यानंतर तो पलंग किती लाखाचा हे महत्वाचं नसते, त्या पलंगावर झोप लागते की नाही हे महत्वाचं आहे. ज्या घरामध्ये गेल्यानंतर जे घर किती कोटीचं हे महत्वाचं नाही, त्या घरामध्ये गेल्यानंतर माणसाला समाधान आहे की नाही हे महत्वाचं आहे. गावागावात भांडणे लावून किती केल्यास कुरघोड्या, अरे हरामाच खाऊन किती बांधल्या सीमल्या माड्या.
हरामात खाऊन किती बांधल्या सीमल्या माड्या.
हे वाईट कर्म झोपू देना, हे वाईट कर्म झोपू देना, कसं दिन रत तुझला छळतेर, हा छळतेर, हा छळतेर. आणि काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळते रहा.
काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतंय र,
अरे कुठ कुठ गेलतास भल्या माणसा,
देवाला सार कळतंय र,
अरे काय काय खाल्लस भल्या माणसा,
हे देवाला सार कळतंय र,
अरे काय काय पिलास भल्या माणसा.
हे देवाला सार कळतंय र.
म्हणून दादांनो, चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करा.